सोलापुरात गुरुवारी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्वाधिक फटका जो आहे तो शेळगी मंडळात आपल्याला पाहायला मिळाला. तर खरं तर सोलापूर शहरात एकशे अठरा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद गुरुवारच्या मध्यरात्री करण्यात आली असली तरी या शेळगी मंडळामध्ये एकशे तेहतीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर तर सरकारी जे नियम आहेत अतिवृष्टीचे त्यानुसार पासष्ट मिलीमीटर इतक्या पावसाला अतिवृष्टी म्हटली जाते. मात्र एकशे तेहतीस मिलीमीटर म्हणजे जवळपास पासष्ट मिलीमीटरपेक्षा दुपटीपेक्षा जास्त पाऊस जो आहे तो या शेळगी मंडळामध्ये पाहायला मिळाला, ज्याचे परिणाम इथल्या लोकवस्तीवरती आपल्याला पाहायला मिळाले. खरं तर हा शेळगीचा परिसर असेल परिसर असेल मित्रनगर असेल, दहिटणे असेल, या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. आपण ज्या परिसरात आहोत त्या मित्रनगरच्या परिसरामध्ये पूर्णतः पाणी जे ते साचलेलं होतं. आता ही जी घरं बघताय तुम्ही ती पूर्णपणे पाण्याच्या खाली गेली होती. या घरांना पाण्यानं अक्षरशः वेढा दिलेला होता. घरामध्ये प्रत्येक घरात जवळपास गुडघाभर पाणी जे ते साचलेलं होतं. तर आता चोवीस तासानंतरची परिस्थिती आपण जर बघितली तर परिस्थिती पूर्वपदावरती आली असं म्हणायला हरकत नाही. पाणी पूर्णपणे ओसरलेलं आहे, पाण्याचा पूर्णपणे निचरा झालेला आहे. मात्र घरांचं जे नुकसान झालेलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्या कारणानं घरांमधलं जे संसार उपयोगी साहित्य आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते झालेलं होतं. खरं तर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी याच ठिकाणी येऊन या घरांची पाहणी देखील केलेली होती. खरं तर याच परिसरातून एक नैसर्गिक नाला जो आहे तो प्रवाही आहे. मात्र मोठ्या प्रमाणात अतिक्रमण या नाल्यावरती झाल्या कारणानं पाणी जे आहे या लोकवस्तीमध्ये शिरलेलं होतं. तर चोवीस तासाच्या आतमध्येच महानगरपालिकेनं ही परिस्थिती पूर्वपदावरती आणलेली असली तरी येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने जर पाऊस झाला, अतिवृष्टी झाली तर नाल्याचं पाणी पुन्हा एकदा लोकवस्तीमध्ये शिरण्याची भीती नाकारता येऊ शकत नाही. त्यामुळे महानगरपालिकेनं कायमस्वरूपीची उपाययोजना करण्याचं एक मोठं आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. खरं तर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांच्याशी आपण याच ठिकाणी काल संवाद साधला होता. त्यावेळेस त्यांनी या नाल्यावरचं अतिक्रमण काढण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. त्यामुळे या आश्वासनाची पूर्तता कशा पद्धतीने केली जाते आणि या नाल्यांवरचं अतिक्रमण काढून या लोकांना कायमचा कशा पद्धतीने दिलासा देता येऊ शकतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास परिस्थिती पूर्वपदावरती आली असली तरी लोकांचं जे घरांचं नुकसान झालेलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे असं म्हणावं लागेल. Aftab Shaikh, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.